नमस्कार मित्रांनो, मराठी नोकरी यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी तुमचा लाडका विशाल काकोडे आपल्या चॅनलचे स्वागत करतो. मित्रांनो, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नाही तर मित्रांनो नक्की शेअर करा. मित्रांनो, महावितरण गडचिरोली इथे विभागात एकूण एकशे सात पदांसाठी जागा निघाल्यात. तर मित्रांनो, शिकाऊ उमेदवार या पदासाठी जागा निघाल्या. तर मित्रांनो, शिक्षण पात्रता तुम्ही दहावी पास आणि I T असणं गरजेचं आहे. तर प पगार मित्रांनो अद्याप माहीत नाही. तर मित्रांनो, चला मित्रांनो, सविस्तर माहिती आपल्या पी डी एफ मार्फत घेऊया. मित्रांनो, महावितरण गडचिरोली इथं जागा निघाली. मित्रांनो, दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या जागा आहेत. तर मित्रांनो, पदं कोणते आहे नक्कीच तुम्ही बघू शकता. मित्रांनो, वीज तांत्रिक आणि तारतांत्रिक आणि कोपाच्या जागा निघाल्या आहेत. तर मित्रांनो, विभाग वगैरे काय असेल ते नक्कीच आपण स्क्रीनवरती बघू. मित्रांनो, दिनांक एकवीस सहा दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीसपर्यंत फॉर्म चालू झाले. तर मित्रांनो, तारीख चालू होण्याची एकवीस सहा दोन हजार चोवीस ते शेवटची तारीख अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला फॉर्म अप्लाय करायचे आहे. त्यांची वेबसाईट दिली मित्रांनो, तुम्ही ऑनलाईन पद्धतीने करवायचं आहे. तर मित्रांनो, गडचिरोली विभागामधील वीज तंत्रीचे एकवीस, तारतंत्रीचे सोळा, तर कोपाचे सात आहेत. मित्रांनो, असे एकूण मिळून चौवेचाळीस जागा आहेत. ब्राह्मणपुरीमध्ये मित्रांनो, विभाग ब्राह्मणपुरी आहे. वीज तांत्रिकमध्ये पंधरा जागा आहेत, तारतंत्रीमध्ये अकरा जागा आहेत, तर कोपामध्ये दोन जागा आहेत. तर मित्रांनो, एकूण अठ्ठावीस जागा आहेत. अल्पापल्ली विभाग, तर मित्रांनो, वीज तंत्रीमध्ये अठरा जागा आहेत, तारतंत्रीमध्ये तेरा जागा आहेत, तर कोपामध्ये चार जागा आहेत. असे एकूण पस्तीस जागा आहेत. शिक्षण अर्था मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील तुमची दहावी असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, I T I झालेलं असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, वयाची मर्यादा अठरा पास पूर्ण पण आवश्यक असणार आहे. तर मित्रांनो, मागासवर्गीयांसाठी पाच वर्षे सूट देण्यात आली. मित्रांनो, वेतन त्या शासकीय अधिकारी त्यांच्यामार्फत देणार आहे. तर खाली स्कोर करूया मित्रांनो. तुम्हाला कागदपत्र वगैरे याची पी डी एफ तुम्हाला नक्कीच आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळणार आहे. तर मी लिंक पण टाकून देणार आहे मित्रांनो ऑनलाईन.
मित्रांनो, तुम्हाला असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय सियाराम.